तुमच्या आशीर्वादाची आता गरज आहे आणि तुमच्या पाठबळाची सुद्धा आम्हाला गरज आहे. आता आता पाठीवरचा हात काढू नका. बागायती एखादी शेती करायची म्हणजे आधी येर खांदा लागल ना, का आधीच मोटर आणून ठेवतो, मग काय टाकतो ढेकळात माती तिथं. तो आधीच आधी दिवस काढायला म्हणलं, ते लय लाडात आलं माझ्याकडे. त्याला वाटलं सगळे सोयऱ्याचं काम झालं म्हणजे उठून आता आंदोलनातून. मी जवळ येऊन दिलं त्याला, वाचिलं बिचिलं, म्हणलं आधी दिवस काढायला लागलंय, खरं आहे, सगळ्या सोयऱ्यांचं आहे, हे बी खरं आहे, त्याच्याबद्दल तुमचं स्वागत. पण ह्या सगळ्या सोयऱ्यांनी ही कागद घेऊन जायचं कोणाकडे? त्याच्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळालं तरच जाईल ना त्याच्याकडे देऊ की तुमचं मिळालं, आता मी तुमचा सोयऱ्या आहे, द्या मला शपथपत्र करू, बरोबर ना? आता त्या 54 लाख लोकांनाच येऊन दिलं नाही तर ती कागद काही नाही टकोरीवर घेऊन हिंडायचा का? गेले मागे. 54 लाख नोंदी आणि परिवाराला दिल्याशिवाय आपण या अध्यादेशाला हात नाही लावू शकत, स्पष्ट सांगितलं. कारण मी माझ्या मराठ्यांची फसवणूक नाही करू शकत, नसता ते आंदोलन करून तरी काय उपयोग. म्हणून आता त्यांनी पुन्हा चळवळ सुरू केली. 2-3 दिवसापासून असे तुटून पडले, सगळे अधिकारी पळले, ते अधिकारी झोपत आहेत खुर्च्यावर जाऊन तिकडे बहुतेक. त्यांच्या शनिवार रविवारच्या सुट्ट्या रद्द केल्या. हे विकाचा कशा देत असेल सरकारला, शनिवार रविवार सुद्धा सोडीनात म्हणत असेल. आता कसं काय प्रमाणपत्र सापडायला लागले, आता कशी वाटप सुरू झाली? आणि मग आम्हाला मुंबईची हौस होती का? तुम्ही आधीच हे केलं असतं तर म्हणजे ती वेळ पाहिजे. वेळ किती देतो रे? वेळ पाहिजे काय बोल, 7 महिने काय दिलता मग? 7 महिने वेळ दिला, 1-2 दिवस नाही, मग थांबतच नाही. तर मग ते म्हणतात मग हा बघ ते तसं खोटं बोलत म्हणून आम्ही त्याच्याकडे जात नाही. मंत्री म्हणते मी खरं बोलतो, मी चूक नाही करत, मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे. हे आंदोलन तुमच्याशी संबंध मेंटेन करायला नाही केलं, माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून आंदोलन उभा केलं. तुमच्याशी नाही बोलू शकत आणि मला काय देणं घेणं नाही तुमच्याशी. तुम्ही मला शत्रू मानायला लागलात हे मला माहिती, आणि मी तरी कुठं मरायला भेटतोय. मी जर माझ्या मराठा समाजाला न्याय मिळावा, माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं कल्याण व्हावं म्हणून जर आरक्षण मागत असलं आणि तुम्ही जर मला शत्रू मानत असाल तर मी तुम्हाला मोजी सुद्धा नाही, गिणणार सुद्धा नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, कारण माझ्या जातीपेक्षा मला मोठं कोणी नाही. मला हेच पद खूप मोठं झालंय, मला कोणाच्या पदाची गरज नाही. माझा समाज हाच माझा दैवत म्हणून माझ्या पाठीशी उभा राहिला आहे. हेच पद माझ्यासाठी खूप मोठं आहे. मला नाही गरज तुमची. आणि मी मरायला भेटतोय कुठं तुम्हाला? आणि मला मारणं एवढं सोपं आहे का तुम्हाला? मला जर तुम्ही मारायला गेलात तर राज्यात तुम्ही कुठं राहता आणि तुम्हालाच माहित नाही. आणि आग्यामुळे सोपं नाही, एकदा जर पॅन्टीत घुसलं तर बाहेरच निघत नाही मराठ्याचं.
तुमचा कार्यक्रम करूनच माघारी फिरल, कारण ही जात साधी सोपी नाही. हिने चांगल्या चांगल्याच बोर्ड बसलेले, तर तुम्ही कोणीच नाही. तुम्हाला तर 5 वर्षातून एकदा बसायला लागतंय तिथं. मराठ्यांनी जर मनावर घेतलं ना तर आयुष्यभर तुमचा राजकीय सुपडा साफच केला म्हणून समजायचं या मराठ्यांनी. आयुष्यभर तुम्हाला गुलाल लागू देणार नाही. मराठ्यांच्या आमच्या हक्काचं आरक्षण द्या यासाठी लढाई. माय बापा हो, मुंबईकडे तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळावर निघालो. तुमच्या आशीर्वादाची आता गरज आहे आणि तुमच्या पाठबळाची सुद्धा आम्हाला गरज आहे. आता आता पाठीवरचा हात काढू नका. एकदा हे आरक्षण मिळेपर्यंत जाणारे मुलं हे तुमचे, कोणीही म्हणत नाही तर आल्याला मला थंडी वाजली. पोरं 3 दिवस झाले गाड्यातून प्रवास करते, कोणी म्हणत सुद्धा नाही कोणत्या टायमाला जेवण मिळालं किंवा कोणत्या टायमाला नाही मिळालं. कोणी म्हणत सुद्धा नाही की आम्हाला आंघोळीला पाणी मिळालं का नाही मिळालं. प्रत्येक जण वेदना सहन करतोय, पण मुंबईच्या दिशेनं निघाला. प्रत्येकाचा एकच ध्येय, आता मुंबई गाठायची आणि मराठ्यांना आरक्षण द्यायचं. कोणाला किती त्या गाडीत थंडी वाजली कोणी विचार करायला तयार नाही. कोणाला 2 दिवसापासून आंघोळ नाही कोणी विचार करायला तयार नाही. प्रत्येक जण एकच डोळे लावून बसलाय मुंबईकडे जाण्याचे. म्हणून तुम्हाला इकडं पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हात जोडून विनंती, मुंबईला गेलेल्या लेकराच्या पाठीशी उभा राहा, त्यांना ताकदीनं पाठबळ द्या, मागे हटू नका. आता ते पोरं हटणार नाहीये, ते मुंबईच्या दिशेने निघालेत म्हणजे सगळ्या तयारीनं निघाले. ते कधीच म्हणणार नाही की माझा मायबाप मराठा समाज माझ्या पाठीशी नव्हता. तुम्ही जर ताकदीनं महाराष्ट्रभरातून मराठा समाज उभा राहिला तर तुमचं ऋण येणाऱ्या पुढच्या पिढ्या आणि त्यातील मराठा समाज कधीच विसरणार नाही. म्हणून ताकदीनं या आंदोलनाच्या पाठीशी उभा राहा. हा आपला शेवटचा लढा आहे, ही अंतिम लढाई आणि आरपारची लढाई, हा शेवटचा लढा पुन्हा आरक्षणासाठी लढा नाही उभा करायचा. जाता जाता तुम्हाला पुन्हा एक शब्द देतो, माझा जीव जरी गेला, सरकारने छाताडावर गोळ्या जरी घातल्या तरी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी एक इंचही मागं हटणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.